माझं नाव Ganesh Shetty आहे. मी पुणे शहर हॉटेलर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. गेले अनेक वर्ष हे मी काम करतो आहे. तर हे जे आत्ता गव्हर्नमेंटचं जे रेट एक्साईज त्यांनी वाढवलेलं आहे, एक्साईज ड्युटी वाढवलेली बेसिक पॉईंटवर, तर ती जवळजवळ 150 ते 200% त्यांनी वाढवलेली आहे. जी वस्तू 100 रुपयाला मिळते ती आज 175 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट असं आहे की आमच्या इंडस्ट्रीमध्ये परमिट रूम्समध्ये ऑलरेडी त्यांनी मार्चमध्ये 15% फी वाढ केलेली, जे 9 लाख होते ते जवळजवळ 10.5 लाख रुपये झाले. ते 15%ची वाढ झालेली आहे. आणि ते पण आम्हाला ॲडव्हान्समध्ये, वर्ष सुरू व्हायच्या आधी ॲडव्हान्समध्ये ते पैसे भरावे लागतात. आणि ते सगळं व्याज बी वगैरे पकडलं तर ते आम्हाला 12-12.5 लाखाच्या वरती जातं. तिसरी गोष्ट असं आहे की त्यांनी वॅट 5% जे होतं वॅट ते 10% केलं. तर ह्याच्यामुळं काय होतं, हे सगळं आर्थिक गणित आमच्या कस्टमरचं बिघडतं आणि आमचंही बिघडतं. आज समजा जी वस्तू आहे 100 रुपयाची, ते आता वाईन शॉप म्हणजे ट्रेडरकडनं ते आम्हाला 165 रुपयाला येणार, ते 175 रुपयाला येणार. त्यानंतर आम्ही आमचे चार्जेस लावणार. 15%चे जी फीज वाढ झाली ते त्या वस्तूवर लागणार आमच्याकडनं. आणि दुसरी गोष्ट 5%चं 10% वॅट झालं ते त्याच्यावर वस्तूवर लागणार. ती शेवटी वस्तू तुम्हाला 250 रुपयाला मिळणार. हा एक फार मोठा फरक आहे, म्हणजे डबलपेक्षाही जास्ती होतं. आणि दुसरं कसं आहे, कस्टमर आज आमच्याकडे जो येणार आहे, सपोज माझा आज 10,000 रुपयाचा व्यवसाय आहे, तो 25% कमी होणार. कारण लोकं काय करतील की एवढे पैसे देऊन हे पिण्यापेक्षा ते वाईन शॉपमधनं घेतील, डायरेक्ट तिथंच कुठंतरी बसतील, रस्त्याच्या बल्यावर स्कूटरमध्ये पितील या गाडीत पितील आणि तिकडं तसंच बाटली वगैरे टाकतील आणि हा सोशल इफेक्ट होण्याचा चान्सेस खूप आहे. म्हणजे ते कोणासमोर पितात आणि मुलं असतील काय असतील तर त्यांना काय त्यांचं घेणं देणं नाही. शेवटी त्यांना ते काय त्यांचं आर्थिक, त्यांचं पण एक आर्थिक गणित असतं, महिन्याचे पैसे एवढे आम्ही ते आमच्या ह्याच्यासाठी देणार आहे, फॅमिली एंटरटेनमेंटसाठी तो आम्ही खर्च करणार. तो बजेट बिघडतो. तो बजेट बिघडले की ते ऑटोमॅटिक काय करतात, 4 वेळा महिन्यातनं जाणारा तो 2 वेळा येतो, जो 2 वेळा येणार आहे तो 1 वेळा येतो. त्यामुळं आमचा टोटल व्यवसाय 25% कमी झाला. आज पुण्यामध्ये आमच्याकडे 2 लाख कामगार आहेत. 2 लाख कामगार आहेत, तर जर माझा व्यवसाय 10,000चा 25% कमी झाला, 7,500 रुपये झाला, तर त्या हिशोबाने मी माझ्याकडे कामगार कपात करणार. कारण मला काय हे भाव वाढल्यामुळं मला लाईटचं बिल काय कमी येत नाही, पगार माझा काय कमी होणार नाही, व्यवसाय कमी झालेला आहे, भाडं मला जे आहे ते कमी होणार नाही, म्हणजे माझा जो खर्च आहे तो खर्च काय कमी होणार नाही. त्यामुळं मला शेवटी हे सगळं गणित कुठं बसवणार आहे, तर माझ्याकडं जो येणार आहे गिऱ्हाईक आहे त्याच्याकडनंच मी पैसे घेणार आणि त्याच्यातनंच माझा पगार, टॅक्स, गव्हर्नमेंटचा GST, जेवणावर ते गव्हर्नमेंट GST, ड्रिंक्सवर 10% वॅट आहे, हे सगळे पैसे तिकडनंच येणार. ह्याचा शेवटचं जे होतं आहे ते कस्टमरच इफेक्ट होतं आहे आणि हे पैसे मी कस्टमरकडनं घेणार.
मी माझा व्यवसाय नुकसानीत करून करणार आणि मला माहिती आहे आता ह्याच्यामुळे माझे 25% कस्टमर कमी होतील आणि शेवटी सोशल जे बाहेर रस्त्यावर पितील ते हे जो प्रकार वाढणार, फुटपाथवर रस्त्यावर गाडीवर बसून लोकं पितात हा पण वाढणार, त्यामुळे सोशल इफेक्ट पण होणार आहे. त्यामुळे माझं गव्हर्नमेंटला आमचं असं असोसिएशनचं म्हणणं आहे, आज आमचे 1000 मेंबर्स आहेत, त्यांचे कामगार आहेत, म्हणजे टोटल सगळं आमच्या इंडस्ट्रीमध्ये आज पुण्यामध्ये 4000 परमिट रूम्स आहेत. त्या परमिट रूममध्ये 2 लाख कामगार आहेत. आता 25% कामगार झाले, हे आम्ही कमी करणार तर जवळजवळ 50,000 कामगार आम्ही कमी करणार. 50,000 कामगार म्हणजे ते बेकारी वाढणार. एक माणूस जो आमच्याकडं कामाला असतो त्याच्या मागं 4 लोकं घरी असतात, त्यांचंही आर्थिक नुकसान होणार. पण आम्हाला काही इलाजच नाही आहे. शेवटी आम्हाला जगायचं असेल तर आम्हाला हे सगळं प्रिकॉशन घ्यावंच लागणार, नाही तर आमचा व्यवसाय बंद करावा लागणार. जे छोटे हॉटेल्स आहेत ते तर बंदच करतील व्यवसाय. गिऱ्हाईक कमी झालं की त्याचं जर गणित भाडं आणि लायसन फी आणि ह्याच्यात बसला नाही तो बंदच करणार.
सर, आता ह्या निर्णयाच्या विरोधात तुम्ही काय पावलं उचलणार आहात का? गव्हर्नमेंटशी बोलणार आहात का? कस्टमर्सला तुम्ही अवेअर करणार आहात का?
हां, आम्ही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये परवाही मिटिंग झाली, सगळे महाराष्ट्राचे असोसिएशन्स होते, ते सगळ्या असोसिएशनने ठरवलं की बाबा आपल्याला हे जे आज एक सगळं त्रास भोगावा लागतो आहे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि शेवटी आपल्यावर तो आपलाही आर्थिक बोज आहे, आपलेही कमिटमेंट आहेत, बँकेचे हप्ते असतात, लोन घेतलेलं असतं, तुम्ही धंदा कमी झाला की मग हप्ते तुम्ही कसे भरणार, हा पण एक फार मोठा इश्यू आहे. तर ह्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटला रिप्रेझेंट केलं, प्रत्येक असोसिएशननी आणि त्यांच्या सेक्रेटरीनी त्यांच्या त्यांच्या लोकल निवेदन दिलेत, लोकल आमदारांना, लोकल खासदारांना, मंत्र्यांना हे निवेदन गेलेलं आहे. गव्हर्नमेंटला सगळीकडं सगळी बाजूनी निवेदन गेलेलं आहे. आणि आम्ही आमचे जे इकडचे MLA वगैरे आमदार वगैरे त्यांना धरून पण आम्ही ते निवेदन देतो की गव्हर्नमेंटवर रिअल ग्राउंड लेवलला काय प्रॉब्लेम होईल हे गव्हर्नमेंटला समजलं पाहिजे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की ते 10-15% फी वाढ ती माघार घ्यावी आणि 10%चं वॅट जे आहे वाढवलेलं आहे ते त्यांनी माघार घ्यावे.
सर, ही जी दरवाढ करण्यात आलेली आहे तर ते एका योजनेला थेटच नाव घ्यायचं झालं तर लाडकी बहीण योजनेमुळे हा सगळा ताण आला आणि हे सगळं भरून काढण्यासाठी तुमच्याकडनं वसुली सुरू आहे.
नाही, हे आता बघा शेवटी गव्हर्नमेंटला पैसे तर ते पैसे जे त्यांनी गव्हर्नमेंटनी फ्री बीजसाठी कमिट केले ते तर पैसे त्यांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने काढणार आहे. शेवटी बजेट तर अलॉटमेंट केलेलं आहे, कमिटमेंट तर त्यांनी दिले, तर त्यांना कुठं कुठं हे इफेक्ट करतायत. तर पहिलं काय असेल, पहिलं एक येतं दारू हा विषय येतो लिक्करचं, आणि दुसरं येतं ते सिगरेट, तंबाखू, पान, तंबाखू ह्या विषयावर येतं, गुटखा म्हणा काय जे असेल, तर हे इफेक्ट त्यांनाच होणार. तिकडनं ह्यांना रेव्हेन्यू मिळतं असं ह्यांचं गणित आहे, पण त्याच्याबरोबर कित्येक फॅमिलीचं पण नुकसान करताय हे पण गव्हर्नमेंटने विचार पाहिजे. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही 25% कामगार कमी झाले तर आमच्याकडे कित्येक कोटी लोक कामगार आहेत हॉटेल लाईनमध्ये.
पण म्हणजे तुम्हाला म्हणायचं की लाडकी बहीण योजनेमुळे हे सगळा ताण आलेला.
लाडके आम्ही डायरेक्ट तसं बोलू शकत नाही, पण गव्हर्नमेंटनी हे वाढवायचं कारण दुसरं काही नाही ना, रेव्हेन्यू वाढवण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे.
हं.
त्यांना कुठं ना कुठं तरी त्याचं ॲडजस्टमेंट करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. अचानक एवढं 150% 200% वाढ करणं शक्यच नाही. 5% वाढ हे समजू शकतो, वेळेप्रमाणे तुम्ही करताय, पण एकदम डायरेक्ट 15%नं लिक्करच्या फर्स्ट पॉईंटला 150-200% तुम्ही वाढ करता, ह्याच्या मागं काहीतरी कॉन्क्रीट रिझन पाहिजे ना.
हं. बरोबर.